नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे फवारणीला. माझ्याबरोबर आहे विश्वास नेतोरे, हे बघा. आणि आता आम्ही बघा, आता आम्ही निघालो आहे बागेत फवारणीला. कुठे आली टाकी भरलेली आहे. इकडे औषध आहेत. बाय बाय, चला. तर मित्रांनो, हे बघा, ही आमची बाग आहे आणि आता आम्ही हिला फवारणी करणार आहे. सकाळचे 9 वाजले तरी थंडी काय जात नाही अजून. हे बघा, 9 ते 9:15 वाजले, थंडी काय अजून जायचं नाव नाही घेत आहे. चला आता सामान उतरणार आणि फवारणी करायला सुरुवात. चलो. आणि या बाजूला आहेत राखणे आमचे शांताराम गावडे.
वर्षी झाला पहिला जाऊन ये. तू घरात जाणी. अरे आंबे संपून गेलं तर आंब्याचे पैसे घालून झालं सगळा काय झाला.
पाणी संपलंय म्हणून आम्ही आता बसलोय.
तू रेकॉर्ड करतोस का आमचा? बाटली आहे पुढे तू
इथं आंब्याची चर्चा चालू आहे.
आंबा काय यंदा होईल काय आंबा?
आंबा भरपूर होणार आहे यंदा, आंबा भरपूर, नक्की भरपूर होणार.
होय नक्की ना?
हे शेठ पिकं पडतील. हे झोपलेले शेठ संजय खापरे आहेत ते. पण आहे माझं हे होईल.
कोण म्हणे
हा हा राखणे म्हणतो असेल.
त्याला काय पैसा घ्यायचा आणि जायचा होत काय होत काय काय?
होय.
आता आम्ही पण कामगार आलेला, आम्ही आंबा होऊ नाही तर होऊन दे, नको होऊन दे, पैसा आम्ही घेणार आहे, जाणार घराची. त्या दलाल बघीन शेठ बघीन. बरोबर आहे की ना? तुमच्या गाजी तुम्ही घेतलं तर आमचा संबंध गाजी काय? रोकडा द्या चला. असं असतं का? शेवटी धंदा आहे का जुगार.
आंबा होतो रे, नंतर होतो.
आपण कसा मटका
तो मित्रांनो वडापाव खायला या.
हा इकडे बघा.
हे वडापाव द्या हो.
चटणी घ्या,
थंडा पण आणलाय.
चटणी सोडा.
दीपक कडून आणलास? आले
आपापल्या हाताने काय लागेल का तर म्हणा नको जाऊन बोला काय बा
मस्त.
रोलर मग
कोण तुम्ही बोला हो रोलर.
काय रोडन
असंच नाही तुम्ही.
आता तुम्ही बोला.
मला समजत नाही.
कोलिम म्हणायला का? कोलिम कोलिम म्हणा.
गोलिमला काय म्हणतात माहितीये काय? गोलिम.
हो म्हणा काय ते
गोलीम गोलीम
गोलीम कोलिंग नाही म्हणताय.
गोलिम.
फास म्हणताय भाई इथं.
ट्रॅक्टर म्हण ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर इथं
बोलून नाही
आई सवलन
झाला मस्त तो
अरे काय मिळायचं सारख्या त्या कलमार बघित राहतं.
बघित राहायचंच नाही, जे ते फवारणी करीत जायचं पुढे.
काय काय मरा तिकडे 5 आणि लाख रुपये बिल व्हायला
आता नाही घेत तू, नाही घेत.
झालंच आहे ते. मोडली मोडली
अरे असं असे अशी बोलली माझी होती तिथपासून बाद सोडलं क्रिकेट मधलं.
काचावर मारा पडू शेटच्या.
तर मित्रांनो मस्तपैकी जेवण वगैरे आणि आता परत सुरुवात केली आहे. हे बघा फवारणीला 4500 लिटर पाणी संपलं. आता परत थोड्या वेळानं एकदा अजून 1000 लिटर पाणी लागेल अंदाजे. त्या बागेत झाली कैरी तयार. हे बघा. तर मित्रांनो फायनली फवारणी झालेली आहे आमची. हे बघा आता आम्ही घरी निघालोय. चलो घरी. तर मित्रांनो फायनली आता खेळायला आलो आहे मी. फवारणी वगैरे करून झाली आणि आता डायरेक्ट खेळायला आलो मैदानात. खेळणं महत्त्वाचं आहे. एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल, पण पहिलं खेळायला पाहिजे. हे बघा सगळी पोरं आहे आम्ही. अरे अजून चालू नाही केला ताय. एक वेळ गर्लफ्रेंड बोलली नाही तरी चालेल, पण खेळायला पाहिजे की नाही? काय रे,
आम्हा नाहीच आहे.
<laughs> आम्हाला आहे पण ती बोलत नाही. चला खेळूया आता. काय बॉल हरवला?
बॉल हाय, दुसरा बॉल.
दुसरा बॉल काय? चला चालू करा.
चाला आउट झाला
कॅच गेली. जरा उचलायला पाहिजे होता. तू पण पहिला बॉल आउट झाला.
अशा तऱ्हेने दोघं पण आउट झालेले आहेत.
सुटले आता तुम्हाला. अशा तऱ्हेची टीमची हालत बेकार परिस्थितीवर आहे.
ए रोशा नाही ना मारलास.
अरे 10 10 10.
मित्रांनो ही मॅच जिंकलो आणि आता आम्ही परत ओपनर बॅट्समॅन उतरलो, मी आणि प्रथम आहे बघा आता. तर नाही आम्ही शेवटची मॅच खेळतोय. ए किती रन मारायचे आहेत आपल्याला? 26 रन मारायचे आहेत. बघूया आम्ही जिंकतो काय. हा याला काय जमत नाही रोशन, तुला जमत नाही. आणि हे बघा या बाजूला आहे ना, या वाडीतल्या एका मुलग्यान ही लाकडं गोळा केला नाही, संध्याकाळची सोय शेकोटी.
सगळे काय बोला भान मार काय फक्त
चला तर आम्ही आता मॅच जिंकलो शेवटची आणि आता आम्ही घरी चाललोय. चला चल सोपान गाडीवरून चल खालून, हे बॉल ठेव. चल सोपान तुझे केस दाखव जरा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
काय रे तुम्हाला माहिती नाही?
काय काय गेलं? अरे होतं यार, सकाळ संध्याकाळ थंडी कशी काय लागते?
हे किती दिवस आहे? ना तिरुपतीला गेलो होतो.
तुम्हीच पाठवले पाहिजे रील्स.
नाही गेलो तिरुपतीला.
जरा कधी गेला जा?
परवा तिरुपतीला गेलो तेव्हा.
चला मित्रांनो व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि शेअर करा आणि नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.